Vasai Virar महापालिकेत पुन्हा बहुजन विकास आघाडीचा किल्ला कायम. भाजपच्या जोरदार आव्हानानंतरही सत्ता बहुजन विकास आघाडीकडेच. वसई विरारच्या राजकारणात एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून एकछत्री वर्चस्व गाजवणाऱ्या माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीने पुन्हा एकदा आपली ताकद सिद्ध करत वसई विरार शहर महानगरपालिकेवर सत्ता कायम राखली आहे. दोन हजार नऊमध्ये स्थापन झालेली वसई विरार महापालिका सुरुवातीपासूनच बहुजन विकास आघाडीचा अभेद्य गड राहिली असून यंदाच्या अत्यंत चुरशीच्या राजकीय लढतीनंतर तो गड ढासळू न देता बहुजन विकास आघाडीने आपले वर्चस्व टिकवून ठेवले आहे. दोन हजार नऊ साली झालेल्या पहिल्या महापालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने सत्ता स्थापन करत स्थानिक राजकारणावर आपली मजबूत पकड निर्माण केली. त्यानंतर झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्येही या पक्षाचे वर्चस्व कायम राहिले. दोन हजार चौदामध्ये देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाची लाट असतानाही वसई विरार महापालिकेत मात्र बहुजन विकास आघाडीने ऐतिहासिक कामगिरी करत एकशे पंधरापैकी तब्बल एकशे सहा जागा जिंकल्या आणि मोठ्या मताधिक्याने सत्ता अबाधित ठेवली. मात्र दोन हजार चोवीस नंतर वसई विरारमधील राजकीय गणिते नाट्यमयरित्या बदलू लागली. दोन हजार चोवीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी एक लाख सत्तेचाळीस हजार तीनशे मतांच्या फरकाने बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांचा पराभव करत बहुजन विकास आघाडीला पहिला मोठा धक्का दिला. याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने आणखी मोठा धक्का देत नालासोपाऱ्यातून राजन नाईक आणि वसईतून स्नेहा दुबे पंडित यांच्या विजयासह क्षितिज ठाकूर आणि खुद्द हितेंद्र ठाकूर यांचा पराभव केला. परिणामी बहुजन विकास आघाडीच्या तब्बल पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीला मोठे आव्हान उभे राहिले. या पार्श्वभूमीवर वसई विरार महापालिका निवडणूक भाजपासाठी प्रतिष्ठेची तर बहुजन विकास आघाडीसाठी अस्तित्वाची लढाई ठरली. महापालिकेत बहुमत मिळवून आपला महापौर बनवण्यासाठी दोन्ही पक्षांनी सर्व ताकद पणाला लावली. भाजपने आक्रमक डावपेच आखत बहुजन विकास आघाडीतील अनेक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवकांना आपल्या गोटात सामील करून घेत त्यांना उमेदवारी दिली.
पक्षाने माजी खासदार पूनम महाजन यांची वसई विरार महापालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती केली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नालासोपाऱ्यात जाहीर सभा घेत विकासाची ग्वाही दिली. तसेच उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी केंद्रीय मंत्री सुरेश गोपी, बिहारच्या तरुण आमदार मैथिली ठाकूर यांच्यासह स्टार प्रचारकांनी वसई विरारमध्ये प्रचाराची धुरा सांभाळली. दुसरीकडे बहुजन विकास आघाडीनेही आपली पारंपरिक ताकद दाखवत माजी नगरसेवकांना पुन्हा मैदानात उतरवले. माजी आमदार हितेंद्र ठाकूर आणि माजी महापौर प्रवीणा ठाकूर यांनी प्रत्येक भागात प्रत्यक्ष प्रचार करत मतदारांना भावनिक साथ दिली. विकास, स्थानिक नेतृत्व आणि वसई विरारची ओळख हा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून बहुजन विकास आघाडीने आपली भूमिका ठामपणे मांडली. या निवडणुकीत नालासोपारा मतदारसंघ निर्णायक ठरला. बहुजन विकास आघाडीने जिंकलेल्या सत्तर जागांपैकी बत्तीस जागा नालासोपाऱ्यातून मिळाल्या आहेत, तर भाजपाच्या त्रेचाळीस जागांपैकी छत्तीस जागा नालासोपारा भागातून आल्या आहेत. यावरून भाजपाच्या यशामध्ये नालासोपाऱ्याचा सर्वात वाटा असल्याचे स्पष्ट होते. मात्र वसई आणि विरार परिसरात बहुजन विकास आघाडीला अधिक पसंती मिळाल्याचे चित्र समोर आले आहे. अखेरच्या निकालानुसार वसई विरार शहर महानगरपालिकेतील एकशे पंधरा नगरसेवकांपैकी बहुजन विकास आघाडीला सत्तर जागा, भारतीय जनता पार्टीला त्रेचाळीस जागा, शिवसेना शिंदे गट एक आणि काँग्रेस एक अशी स्थिती स्पष्ट झाली आहे. सलग लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात मिळालेल्या पराभवानंतरही महापालिकेतील सत्ता कायम राखत बहुजन विकास आघाडीने आपली राजकीय ताकद पुन्हा सिद्ध केली आहे. तर भाजपानेही मोठ्या संख्येने जागा जिंकत भविष्यातील वसई विरारच्या राजकारणात आपण निर्णायक शक्ती असल्याचे ठळकपणे दाखवून दिले आहे. वसई विरारच्या राजकीय पटावर येत्या काळातही ही लढत अधिक तीव्र होण्याचे संकेत या निकालातून स्पष्टपणे दिसून येत आहे.